तर आपण पाहिलं अजित पवार यांनी विविध मुद्द्यांवर आता पत्रकारांशी बोलताना संवाद साधलेला आहे आणि आता थेट जाऊयात, भास्कर जाधव बोलतायत.
स्नेहा मराठे चे गुहागरचे महिला तालुका प्रमुख आणि माजी सभा जिल्हा परिषद सदस्य नेता ठाकूर, शहर अध्यक्षा चिपळूणच्या वैशाली शिंदे, त्याचबरोबर तालुका आणि खेडचे तालुका प्रमुख अंकुश काते, आमचे संगमेश्वर देवरूचे तालुका प्रमुख श्री बंड्या बोरुकर, युवा सेनेचे आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अजित ठाकरे, व्यासपीठावर उपस्थित असलेली पक्षाची सर्वच पदाधिकारी मंडळी, तर बरीच मंडळी आहेत, सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, विद्यमान पदाधिकारी, माजी पदाधिकारी, पत्रकार मित्र
देऊन टाक ना माहिती.
आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या एक सोडून बाकीच्या बांधवांनो, भगिनींनो आणि सहकारी मित्रांनो,
बोला.
बरेच दिवसांना आपण सगळी मंडळी एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र आलेलो आहोत.
लागेल की काय?
माझ्या काही सहकाऱ्यांना पप्या चव्हाण वगैरे हे जे काही जुने सहकारी वर्षानुवर्षाचे आहेत त्यांना आठवत असेल की या तालुक्याचा मी ज्यावेळेला तालुका प्रमुख होतो त्यावेळेला सर्वसाधारणपणे तालुक्यातली संघटना किमान महिन्यातून एकदा आम्ही एकत्रितपणे जमत होतो. एका मराठी सत्ताधारी पक्षाच्या विरोधात लढा घ्यायचा होता, कारण ग्रामपंचायत गावच्या ग्रामपंचायत सदस्यापासून देशाच्या पंतप्रधानापर्यंत काँग्रेस पक्षाचे सगळे पदाधिकारी होते आणि त्यातल्या त्यात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा हा एकच जिल्हा होता. त्या सगळ्या दोन्ही जिल्ह्याचे मिळून सगळ्यात महत्वाचे पदाधिकारी हे आपल्या चिपळूण तालुक्यामध्ये होते. म्हणजे दोन्ही जिल्हा काँग्रेस पक्ष ज्यावेळेला एकत्रित होता त्यावेळेला टी के शेटे नावाचे फार मोठे उच्च उत्तुंग अशा प्रकारचे व्यक्तिमत्व, त्यावेळेला टी के शेटे नावाचे फार मोठे उच्च उत्तुंग अशा प्रकारचे व्यक्तिमत्व त्यावेळेला या दोन्ही जिल्ह्याचे एकत्रितपणे अध्यक्ष होते. त्यानंतर संपूर्ण काँग्रेस पक्षाची एकंदरीत त्यावेळची जर परंपरा तुम्ही पाहिली तर जिल्ह्याचे अध्यक्ष हे आपल्या चिपळूण तालुक्यातलेच असायचे.
खासदार जर तुम्ही बघितले तर जवळजवळ बहुतांशी खासदार हे आपल्या चिपळूण तालुक्यातूनच झाले. अशा प्रकारच्या एका बलाढ्य पक्षाबरोबर त्या काळामध्ये शिवसेनेचं अस्तित्व निर्माण करणं, शिवसेना उभी करणं, शिवसेना तर होतीच, परंतु त्या शिवसेनेला प्रत्येक क्षेत्रामध्ये सत्तास्थानी घेऊन जाणं हे एक तालुका प्रमुख माझ्या म्हणून माझ्यासमोर खूप मोठं आव्हान होतं, माझी खूप मोठी जबाबदारी होती. आणि ती जबाबदारी पार काढाय पाडायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनीतीप्रमाणे आपले लोक, पॅड कोणाचे, पॅड कोणाच्या हातात आहे? आपले लोक हे सर्वांगानं तरबेज करायला हवे, हे सर्वांगांना जाणकार करायला हवे. लढाई जर लढायची असेल तर आपली ताकद कमी आहे, यश मिळवायचं असेल तर बुद्धी चातुर्य वापरलं पाहिजे, यश मिळवायचं असेल तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यवस्थितपणे डावपेच आखले पाहिजेत आणि ते डावपेच यशस्वी केले पाहिजेत आणि त्याचं मार्गदर्शन हे आपल्या सहकाऱ्यांना असलं पाहिजे. अशा प्रकारचा एक विचार मला वाटतं मी आतमध्ये दिले पॅड, पाठीमागे हालचाल करू नका, ते काय होतं कॅमेऱ्यात दिसते ती तुमची पाठीमागची हालचाल झाली. अशा एका विचार कशा पद्धतीने शह द्यायचा याचं आम्ही नियोजन करत असू आणि बघता बघता सगळ्या क्षेत्रावर आम्ही शिवसेनेचा ताबा मिळवला, सगळ्या सत्तास्थानी शिवसेनेचा ताबा मिळवला. आणि तोच विचार त्या वेळेपासून आजही माझ्या मनामध्ये आहे. तुम्हाला सर्वांना आठवत असेल की मी केवळ माझी निवडणूक बघत नाही, किंबहुना माझ्या निवडणुकीची काळजी मी कमी करतो आणि जे सहकारी आपल्याला मदत करतात, आपल्याला निवडून याचं आम्ही नियोजन करत असू की मी केवळ माझी निवडणूक बघत नाही, किंबहुना माझ्या निवडणुकीची काळजी मी कमी करतो आणि जे सहकारी आपल्याला मदत करतात, आपल्याला निवडून आणतात, त्या वेळेला ती निवडणूक जिंकण्याकरता मी माझं पद बघत नाही, मी माझी पोझिशन बघत नाही, ती समोरच्या माणसाची निवडणूक कुठली आहे याचा मी विचार करत नाही. केवळ जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका नाही. आज सुरेश साळवी कदाचित इथं रामपूरचे आले नसतील, पक्या इथे आहे, त्यांच्या पायाच्या दुखण्यामुळे कदाचित ते आले नसतील, आले त्यांना विचारा. त्यांची एक पोटनिवडणूक होती ग्रामपंचायतीची, मी पालकमंत्री होतो आणि पोटनिवडणुकीकरता मी प्रचारला गेलो म्हणून माझ्यावर मुळे भाऊ खूप मोठी टीका झाली. काय पालकमंत्री ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीकरता प्रचारला आला. प्रश्न ग्रामपंचायत निवडणूक कुठली आहे हा नव्हता, तर जो कोणी पोटनिवडणुकीला उभा राहणारा माझा सहकारी होता त्यानं मी आमदार व्हावं म्हणून सुद्धा त्यांनी खास्ता खाल्लेल्या आहेत, त्यामुळे त्याला सुद्धा निवडून आणणं माझी जबाबदारी आहे. अशा पद्धतीनं आपण सातत्यानं आपल्या सहकाऱ्यांच्या पाठीमागे कायम उभा राहिलो आणि प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी संघर्ष सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये अंगावर घ्यावे लागले, अंगावर घ्यावे लागले. आणि या संघर्षामध्ये मगाशी विक्रांतनी सांगितल्याप्रमाणे पप्या वगैरे बाकीच्या सगळ्यांच्या भावना तेच आहेत. मी माझ्या सहकाऱ्यांना कधी पुढे करून मी मग काही मागं उभा राहत नाही. तर त्या वेळेपासून आजपर्यंत ज्या ज्या वेळेला संघर्ष करायची वेळ येते त्या त्या वेळेला भास्कर जाधव स्वतः मैदानामध्ये उभा असतो, स्वतः भाड्याचे तट्टू आणून कधी लढत नाही, स्वतः उभा असतो. कधीही आपण मागे राहत नाही, आपल्या कुटुंबियांना मागे ठेवत नाही. माझे भाऊ बंध हे सगळे पुढे असतात, कधीही पाठीमागे नसतात. आणि त्याचं चित्र तुम्ही सर्वांनी बघितलं परवा, बघितलं की नाही बघितलं? होतो ना मी रस्त्यावर उभा होतो ना, माझी सगळी मुलं बाळं पुतणे बितणे रस्त्यावर उभे, माझे भाचे बिचे जावई बिवई सगळे होते ना, का तुम्हाला आम्ही पुढे करायला काय सांगितलं होतं? मग एवढं सगळं झाल्यानंतर आज हा मेळावा हा कशा करताय? विक्रांतनी अतिशय उत्तम प्रकारचं त्या ठिकाणी विवेचन केलं. खरंच माझे डोळे भरून आले, मी एकदम सद्गदित झालो. मला खरं सांगायला गेलं तर विक्रांत हुंदके आवरत नव्हते, पण मी स्वतःला आवरलं, मी आवरलं. याच्यामध्ये आपल्या बापाबद्दल कोण काय बोलतोय त्याच्याकरता तर उभं राहायचंच, पण ते राहत असताना तू तुझ्या भाषेचा दर्जा सुद्धा जराही खालावू दिलाच नाही, हे लक्षात ठेव, जो तुझ्या बापाने कधी घालवला नाही. मित्रांनो, मी आक्रमक भाषण करतो, मी आक्रमक भाषण करतो. सगळे मला थोडासा रागीट समजतात, जहाल समजतात, पण माझ्या चाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये माझ्या प्रतिस्पर्ध्याबद्दल, माझ्या विरोधकाबद्दल, विरोधी पक्षातल्या कुठल्याही लेकीबाळींबद्दल, सुनांबद्दल, आई बहिणीबद्दल, कधीही कोणाच्या मुलाबाळाबद्दल व्यक्तिगत पातळीवर जाऊन असला भाषेचा शब्द प्रयोग मी कधी केला हे कोणी सांगू शकणार नाही.
कोणी सांगू शकणार नाही की भास्कर जाधवने कोणाच्या तरी लेकी बाळींबद्दल, सुनांबद्दल, बहिणींबद्दल अपशब्द वापरले, असं कधीही कोणी सांगू शकणार नाही. जरूर माझी भाषा आक्रमक आहे, पण त्या आक्रमकतेमध्ये सुद्धा माझ्या भाषेमध्ये कायम सभ्यता आहे, लक्षात ठेवा. जरूर माझे शब्द एखाद्याच्या वर्मी बसतात आणि ते बसायला पाहिजेत का नाही बसायला पाहिजेत, पण ते बसत असताना कधीही कोणत्या शब्दाचा दर्जा कधी मी खालावू दिला नाही. आणि विक्रांत, मनामध्ये राग असताना तू सुद्धा तो शब्द त्या ठिकाणी ती प्रथा राखलीस, त्याबद्दल मुलगा म्हणून तुझं मी जाहीरपणे कौतुक करतो या ठिकाणी. मित्रांनो, काय झालं, काय झालं काय, थोडासा संभ्रम निर्माण केला गेलाय, फार वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत, म्हणून काही गोष्टीचा खुलासा करणं अत्यंत महत्त्वाचं होतं. काय या भानगडी आम्ही काय कोणाच्या जीवावर केल्या? आम्ही आमच्या जीवावरच केल्या. कोणतरी आमच्या मदतीला धावून येईल, कोणतरी आम्हाला पाठिंबा देईल आणि मग आपण ते सगळं करायचं, हे काय ठरलेलं काहीच नव्हतं. किंवा याच्यामध्ये व्यक्तिगत आमचं कोणाशीही भांडण नव्हतं, भांडण नव्हतं. परंतु गेले दीड दोन वर्ष ज्या पद्धतीनं आपले पक्षप्रमुख या पक्षप्रमुखांबद्दल, त्यांच्या कुटुंबियांबद्दल ज्या घाणेरड्या शब्दामध्ये सातत्यानं बोललं जात आहे, हे तुम्हाला मान्य आहे? याचा प्रतिकार करायचा नाही? यांना त्याच शब्दात कधी कधी उत्तर द्यायचं नाही? दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे? काय लागतात बाहेर बॅनर? बॅनर लागतात, टायगर आ रहा है, हायला. चुकीला माफी नाही, बदला घेतला जाईल, हिशेब चुकता केला जाईल, वगैरे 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 अशा प्रकारचे बॅनर लागतात. कोणाच्या बॅनर लागतात? राष्ट्रीय पक्षाचे, एका राष्ट्रीय पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे, जे आज विश्वगुरु म्हणून त्यांच्या पक्षाचे समजतात, त्या विश्वगुरूंचा फोटो, त्यांची निशाणी, त्यांचे पक्षाचे अधिकृत पदाधिकारी अशा प्रकारच्या ज्या वेळेला फोटो लावतात, अशा प्रकारचे आव्हान देतात, जिकडे तिकडे प्रसिद्धी करतात, टीझर प्रसिद्ध करतात, त्यावेळेला भास्कर जाधवच्या पाठीमागं चाळीस वर्षाची पुण्याई उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि ती उभी राहिली परवाच्या दिवशी पुण्याई पाठीमागं. त्याबद्दल योग्य ठिकाणी मी बोलेन, आजचा माझा तो विषय नाही. माझा विषय एवढाच आहे की थोडंसं घरभेदी, जे घरभेदी आहेत ना, त्यांनी थोडा संभ्रम निर्माण केला.
काही ठिकाणी बोलले, ते म्हणाले काय काय गरज होती त्या सिंधुदुर्गात जाऊन भास्कर जाधवनी बोलायची, ते बोलले. आता मी भाषा कुठली वापरली, त्यांच्यासारखी भाषा मी वापरली. ते बोलले, ते आता इकडे येऊन बोलले, आता भांडणं झाली, आता ह्यांचा खर्च बिर्च कोणी करायचा, म्हणजे हा घरात, आणि ह्याला काळजी नेहमी खर्चाची, हा खर्च कोणी करायचा. अरे बुवा तुला कोण गेला तुझ्याकडे खर्चाचा विचारला, कोण गेला कोण? आणि जे रस्त्यावर उतरले त्यांचा विश्वास माझ्यावर आहे, तुझ्यावर नाहीये. मला धक्का बसला चाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामधला. अनेक वेळेला अशा प्रकारचे संघर्ष झाले. हे बाबूराव खातू इथं बसले, बंधू ठाकरे आज हयात नाही, माजी आमदार आमचे बापूसाहेब खेडेकर हयात नाही, विलास सैतवडेकर वगैरे ही मंडळी आहे. ज्या वेळेला माझं नेतृत्व पुढे आलं त्यावेळेला खूप मोठे अशा प्रकारचे संघर्ष झाले. पण त्या संघर्षामध्ये कदाचित हे मदतीला धावून नाही आले, पण ह्यांनी कधी विरोधकांना हात मिळवली नाही कोणी. ते म्हटले जाऊ दे, त्याचा तो काय तो करतोय त्याचा तो निस्तरील, काय हरकत नाही. पण या वेळेला या वेळेला लक्षात ठेवा, उशाजवळ साप ठेवून झोप कधी येत नाही. उशाजवळ साप जर असेल झोप येईल तुम्हाला? येणार नाही. काय झालं पोलीस स्टेशनमध्ये? कोण जात होता पोलीस स्टेशनमध्ये? याद्या घेऊन कोण जात होता? आणि सांगत होते हा आमचा नाही, हा भास्कररावांचा आहे, हा आमचा नाही, हा भास्कररावांचा आहे, ह्याला बाहेर काढा, ह्याला बाहेर ठेवा, याला अटक करू नका. कोण सांगत होतं? माझ्या चाळीस वर्षामध्ये मी पहिल्यांदा बघितलं बघितलं मी चाळीस वर्षामध्ये. काय झालं काय? आज इथं अशोकराव नलावडे बसले, अशोकराव नलावडे आमचे आहेत, त्यांना तेवढं बाहेर ठेवा. तो गोट्या मोरे, तो गोट्या मोरे तुम्हाला माहित आहे, त्याच्या सख्या बहिणीचं लग्न होतं. त्याच्या सख्या अशोक अशोक नलावडे तिथं नव्हतेच भानगडीला.